आज महापालिकेसमोर जे नाट्य घडले आणि आयुक्त जाधव यांनी ज्याप्रमाणे निगरगट्टपणाचा कळस गाठला ते पाहता त्यांचा बोलविता धनी कुणी दुसराच आहे असा संशय निर्माण झाला. आयुक्त टक्केवारी घेतल्याशिवाय कामाची वर्क ऑर्डर काढीत नाहीत, कामाची सुरुवातही करीत नाहीत. मात्र सार्वजनिक नागरी सुविधा समिती मालेगाव यांनी ज्या मागण्यांसाठी आत्मदहनाचा इशारा दिला होता त्या कामांची वर्क ऑर्डर फार पूर्वीच निघाली आहे. त्यासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयेही प्राप्त झाले आहेत. विशेष म्हणजे या कामाचे आयुक्तांच्याच हस्ते आणि समिती कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उद्घाटन म्हणजे शुभारंभही झाला आहे. तरीही त्यापुढे ते सरकत नाही, सरकलेही नाही. आयुक्तांनी स्वहस्ते उद्घाटन केले होते, याचा अर्थ त्यांना त्यांची टक्केवारी मिळाली आहे. असे असताना काम सुरू झाले नाही याचा अर्थ असा काढावा का की आयुक्तांना त्यांच्या आकांनी हे काम करू नये असे आदेश दिलेले आहेत का? आता हे आका कोण असा प्रश्न विचारू नये. दाढीवाल्यांशिवाय आहेत कोण? या दाढीवाल्यांना दुसऱ्या कुणाला श्रेय मिळू द्यायचे नाही ते, हे सर्वांनाच माहीत आहे. वर्षानुवर्षे सार्वजनिक नागरी सुविधा समिती मोसम नदी पात्रात जाणारे रक्तमिश्रित पाणी बंद व्हावे यासाठी बोकडबळी, लोटांगण आंदोलन, तृतीयपंथीयांचा मोर्चा सारखे विविध प्रकारची आंदोलने यापूर्वीही करत आली आहेत. तरीसुद्धा महापालिका दाद देत नाही. यावरून असे दिसते की कुणीतरी झारीतला शुक्राचार्य ही कामे होऊ नयेत यासाठी दबाव तंत्राचा वापर करीत आहे. ही कामे होऊ नयेत यासाठी एक दाढीवाला निश्चित प्रयत्नशील असावा. हा दाढीवाला गोरक्षक आहे की गोभक्षक हे कळायला मार्ग नाही. आता हे प्रकरण कलेक्टरकडे नेले जाणार आहे. म्हणजे आजचे नाट्य म्हणजे खाये पिये कुछ नाही.
या मोबाईलच्या पुढे कोण जाणार नाही.
हवा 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 हवा.
अरे हवा येऊ द्या हवा.
गाना में सब बंद कर देते ना वो. घ्या घ्या, हळूहळू करा साहेब.
निवेदन देण्यात आलं, त्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज मालेगाव महानगरपालिकेच्या निषेधार्थ, या भ्रष्टाचारी आयुक्ताच्या निषेधार्थ मालेगाव महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आज आत्मदहन आंदोलन करण्याचा निर्धार सार्वजनिक नागरी सुविधा समितीचे प्रमुख रामदास काका बोरसे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला. त्या आत्मदहनाला भरत पाटील साहेब आणि मी स्वतः आम्ही सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज या ठिकाणी सामुदायिक आत्मदहन करण्याचा निर्णय झाला होता. परंतु आत्मदहन करण्यासाठी ज्या गोष्टीची काही अंशी पोलीस प्रशासनाचा कालपासून सुरू असलेला दबाव आणि आत्मदहन करता येऊ नये यासाठी लावण्यात आलेला फोर्स हे बघता आंदोलन यशस्वी झालं पाहिजे या नीतीसाठी काकांनी रात्री एक निर्णय घेतला आणि आम्हाला सांगितलं की आपण साधू संतांच्या प्रमाणे, योगींच्या प्रमाणे आपण प्राणायाम करून प्राणत्याग करू आणि प्राणायाम करून आपण जीवत्याग करू, अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्यांनी या ठिकाणी प्राणायामला सुरुवात केली. आम्ही प्राणायाम करत असताना त्यांच्या वयामुळे ऑक्सिजन लेवल खाली झाली आणि त्यांना आता या ठिकाणी त्यांना बेशुद्ध अवस्थेत गेले आणि त्यांच्या या बेशुद्ध जाण्यामागे महापालिका आयुक्त जबाबदार आहे आणि त्यामुळे मनपा आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा महापालिका प्रशासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे रामदास काका बोरसे यांच्या जीविताला धोका निर्माण झाला.
एकदाशी मरू द्या तेव्हा या आयुक्ताला शांती मिळेल. अरे मला मरू द्या, मला मरायचंय, जगून काही उपयोग नाही, काही घेणार नाही. मला डोकं आपटायचं, सरका बाजूला,
त्यामुळे महापालिका आयुक्त रवींद्र जाधव साहेब यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने आणि आम्ही सर्व आंदोलनकर्ते करत आहोत. आयुक्तांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आयुक्तांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आयुक्तांवर गुन्हा, आयुक्तांवर गुन्हा, आयुक्तांवर गुन्हा रवींद्र जाधवांना निलंबित, आयुक्तावर गुन्हा दाखल आयुक्तावर गुन्हा दाखल आयुक्तावर गुन्हा दाखल भ्रष्टाचारी आयुक्त, लाचखोर आयुक्त, भ्रष्टाचारी आयुक्त,
दाखल झाला पाहिजे, दाखल झाला पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. गावाचं जर कल्याण होत असेल तर मला जाऊ द्या.
आयुक्त.
पैसा लुटून राहिले,
बरोबर आहे. तुम्ही शांतता व्हा काका.
जनतेचा पैसा लुटून राहिले, जनतेचा पैसा लुटून राहिले, हा जनतेचा पैसा लुटता,
हे पहा, पसिना पसिना झाला काका. थोडासा थोडा हवा येऊ द्या रे, थोडा हवा येऊ द्या
झोपा इकडे मांडीवर, झोपा मांडीवर.
काका. तुम्ही पाय सरळ करा काका, पाय सरळ करा.
जनतेचा पैसा लुटता, जनतेचा पैसा लुटता. अरे तुम्ही मरू द्या रे, मला काय होणार?
नाही हो काका, मरू नका काका,
माझे 3 पोरं आहेत, तुम्ही एवढे आहेत, मला एकदाशी मरू द्या.
आम्ही आहे ना पोरं तुमचे काका, आम्ही आंदोलन
काय मेलो ना कमीत कमी या गावाला तरी जागेल.
तुम्ही थोडा पाणी प्या काका, जहरचं नाव नका घेऊ, डोकं काही आपटू नका.
मरू द्या मला. अरे जा, अरे डोका पडल्याने माणूस मरतो, प्राणायामने नाही मरू.
आपण इथेच बसू. हा, हात पाय थंड झाले काका.
हे पहा, आपण काही आपला जीव देतोय, आपला जीव देतोय, आपला जीव देतोय आपण. हा, पत्रकार तुमच्या याच्यासाठी जबाब लोकांनी विचारलं पाहिजे, नाही तर मला वरती जाऊ द्या साहेब, जाऊ द्या.
थोडस
बिलकुल नाही, बिलकुल काही नाही. ते आपल्याला शिवी देऊन आपलं तोंड खराब नका देईल. मी मला जरी उठून उठवलं भुईकोटवर जाऊन उडी मारेल मी. मी तुम्हाला सांगतो, मरायला पेट्रोलच पाहिजे किंवा राखेलच पाहिजे असं काही नाही. मनापासून हे ढोंग सोंग नाही. मी तुम्हाला तिथे जाऊन प्रॅक्टिकल करून दाखवतो.
नाही हो काका, नाही.
गाव आहे आपलं गाव, मानेल त्याच्यासाठी गाव आहे.
आपला गाव, आपला गाव, आपला गाव. काका थोडं पाणी प्या काका, हात पाय एकदम थंड झाले काका, पाणी प्या.
आलं लक्षात? नाही नाही, होऊ दे रे थंड. अरे प्राणायाम मध्ये होतं तेवढं, प्राणायाम होते होतच नको काही काही.
नाही ना काका, हे भाऊसाहेब,
अरे साहेबांना सर्व माहिती आहे, साहेबांना सर्व माहिती आहे, सर्व माहिती आहे साहेबांना, साहेबांना सर्व माहिती आहे.
चेक करा, बीपी चेक करा. तर
साहेबांना नाही बीपीचा त्रास नाही मला. मी प्राणायाम केलं म्हणून श्वासाचा थांबला, मला कुठलाही त्रास नाही. मला फक्त मरण्याचा त्रास आहे, मला कुठलाही त्रास नाही, ना बीपी ना शुगर.
बैठ जाऊ ना काका, थोडा पीछे हटो, थोडा हवा आने पीछे हटो.
मी फक्त आज त्याग करणार आहे माझ्या देहाचा, फक्त त्याग करायचा आहे बस, बाकी दुसरं काही नाही.
अरे भाई, तपासता काय ते?
खूप होऊन गेलं आता याची दादागिरी. हे कमिशनरची एक हुकुमशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे कमिशनरची.
ते पाहून राहिले का खरं आहे का खोटं आहे?
एक स्वतःला हा
ते पाहून राहिले ते खरं आहे का खोटं आहे? म्हणजे तो माणूस नाही ना, त्या आयुक्ताला बोला तुम्ही.
हा हा मग त्याला त्याला मेल्यावर त्याला शांतच वाटणार आहे.
त्याला मरायची वाट पाहताय का तुम्ही? आयुक्तांना बोलवा ना.
हा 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 नाही येणार तो, येणार नाही तो, येणार नाही.
मग एवढं झाल्यावर मी येत नाही तो.
त्याला तोंड नाक तरी आहे का याला? अरे त्याला नाक आहे का याला?
हा?
आणि काय येऊन काय करणार आहे तो? त्याला नाक आहे का याला?
भ्रष्टाचारी आयुक्तचा, भ्रष्टाचारी आयुक्तचा, भ्रष्टाचारी आयुक्तचा.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. माझा सर्व ओके, काहीच होणार नाही मला. मी फक्त आत्मदहन करणार आहे, नाही मी काहीच पेणार नाही.
आपला
औषध उपचार काहीच नाही. औषध उपचार आता गावासाठी मरायचं. सर्व इच्छा पूर्ण झाल्या. माझे 3 मुलं आहेत, घरदार आहे, बायको आहे, सर्व आहे. लोकांचे मुलं नांदावे, लोकांना सुखरूप राहावं, आरोग्य त्यांचं सुजलाम सुफलाम व्हावं, याच्यासाठी मी गेलो तरी चालेल, तरी चालेल.
बोलून काय करणार रे?
खूप खूप होऊ द्या,
काय कमिशन गोळा करून राहिला का तिथे?
खूप झालं,
कमिशन गोळा करतोय का तो?
खूप झालं. नाही हे होऊ दे रे, होऊ दे,
अरे हातपाय एकदम थंड झाले. नाही ना काका, आम्हाला टेन्शन वाढतोय ना.
कशाला आला इथे?
होऊ दे, होऊ दे.
पैसे घ्यायला का? 5000चे लाच घेणारा आयुक्त इथे नको मालेगावला.
अरे त्याला काही करू द्या, आपलं गाव सुधारण्यासाठी आपल्याला जाऊ द्या. आपल्याला गेल्याशिवाय हे गाव सुधारणार नाही. आणि तुम्हाला तुमच्या न्याय हक्कासाठी बळी माझा द्यावाच लागेल. दसऱ्याला हेराचा बळी आणि या महानगरपालिकेच्या विकासासाठी रामदास बोरसेचा बळी. हा लक्षात.
काय या महानगरपालिका जर मालेगावचा विकास करत नसेल तर माझा बळी गेला तरी चालेल, जे म्हणणार नाही. परंतु मी जीवावर याच्यासाठी उठलो का दखलच घेतली जात नाही. एकमेव कमिशनर साहेब जबाबदार आहेत. त्यांनी दीपावलीच्या अगोदर नवरात्रमध्ये सरदार चौकात येऊन मुहूर्त केलं. कशाचं? विकास कामाचं. आम्ही यांचा सत्कार केला, सन्मान केला. आजही आम्ही अधिकाऱ्यांचा आदरच करतो. अप्र शब्द मला माझ्या डिक्शनरीत येत नाही, परंतु जेव्हा माणूस उबगतो, सर्व पर्याय संपून जातात, सर्व बाजूने त्याला निराशा दिसते, तेव्हा तो वैराग्याकडे धावतो. त्याला तसा वनवास बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे मालेगावला, हे मी ठामपणे सांगू शकतो. साहेब, ही माझी फाईल पहा आणि जर तुम्हाला काय पनिशमेंट करायचं असेल, जितक्या तुमचे कायदे असतील, जितक्या कलमा असतील, तितक्या आमच्यावर लावा. तरी ही समस्या तयार नाही झाली, एका दिवसात तयार नाही झाली, एका वर्षात तयार नाही झाली. 2010 पासून मी म्हणतो, शासनाला आमचा गणपती उत्सवमध्ये गुलाल आवडत नाही, शासनाला आमचा गणपती उत्सवमध्ये पीओपीचे गणपती आवडत नाही. मग या शासनाला केमिकल युक्त पाणी, रक्त मिश्रित पाणी का चालतं आणि ते आमच्या मोक्षगंगामधून का वाहून जातं? त्याचं नियोजन का करत नाही? कत्तलीला आमचा विरोध नाही, पण बेकायदेशीर जर कोणी करत असेल त्याच्यावरती शासन का करत नाही? का गांभीर्य नाहीये? 2 मिनिटं निखिल साहेब, या विषयात मुद्दा आहे माझा. का शासन गांभीर्य घेत नाही? मी म्हणत नाही त्यांना तुम्ही पनिशमेंट करा. का कत्तलखाना बांधू देत नाही? का कायदा लावत नाही? 25 लाखाची रेती बकरीदला पास होते, तरी ते पाणी बकरीदच्या दिवशी मी निषेध करतो तर मग आमच्यावरती वेगळं अलिगेशन होतं. आम्ही कोणाच्या सणाच्या विरोधात नाही, कुठल्या धर्माच्या विरोधात नाही. हे पाणी गिरण्या डॅममध्ये जातं आणि सर्वच लोकांना प्यावं लागतं. आरोग्य धोक्यात आलंय हो. किती रुग्ण आहेत डेंग्यूचे, हे माझ्या घरात माहितीने तयार केली. बघा, डेंग्यूचे रुग्ण किती आहेत मालेगावात. झोपडपट्टी एरियात गरिबांची काय अवस्था आहे. ज्याला 15 ते 20 हजार रुपये पगार आहे त्याचा मुलगा मरून जाईल, लखपतीचा मुलगा जिवंत राहील फक्त डेंग्यूमध्ये. किती संशयी आणि किती पॉझिटिव्ह आहे. का नगरपालिका असताना सर आम्हाला 120 रुपये पाणीपट्टी होती, महानगरपालिका झाली 300 झाली. हे कालचं पाणी
क्लिक करा ना, क्लिक करा निखिल.
काल रस्त्यावर आले हे पाणी, हे वारंवार दाखवलंय. आरोग्य धोक्यात आलंय हो. आरोग्याच्या बाबतीत कुठे गेलो तो कागद आरोग्याचा? हे पहा, किती रुग्ण आहेत डेंग्यूचे, हे माझ्या घरात माहितीने तयार केली. बघा, डेंग्यूचे रुग्ण किती आहेत मालेगावात. झोपडपट्टी एरियात गरिबांची काय अवस्था आहे. ज्याला 15 ते 20 हजार रुपये पगार आहे त्याचा मुलगा मरून जाईल, लखपतीचा मुलगा जिवंत राहील फक्त डेंग्यूमध्ये. किती संशयी आणि किती पॉझिटिव्ह आहे. काय योजना आहे? मलेरिया डिपार्टमेंटमध्ये औषध नाही आहे साहेब. पाणी मारतात फक्त. अहो, तृतीय पंथींचा मोर्चा काढायला लावला तेव्हा कमिशनर साहेबांनी फवारणी केली हो, ते बी देखावा. दमडीचा जाळा कोंड्या खुशाल. अरे काय आम्ही एवढे बावळट आहे का? आम्ही आमच्या जीवावर का उठतो? का आम्ही आमचा संताप व्यक्त करतोय?
साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे,
ते अजून अजून 2 मिनिटं जाऊन दाखवतो त्यांना.
आत्मदहनाचं निवेदन 18/12ला दिलं होतं.
हा बघा,
18/12 ते आज 2 तारीख, 20 दिवसाचा कालावधी लोटला. हे आयुक्त नेमके कोणत्या कामात व्यस्त होते की 20 दिवस यांनी एक बैठक बोलवली नाही, एका मुद्द्यावर चर्चा करायला आश्वासन, लेखी आश्वासन पाठवलं नाही. हा कोणाच्या दबावात काम करतात याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. आणि जर तसं नसेल तर आज त्यांच्या जीविताला धोका झालेला आहे.
हे बघा,
उद्या मालेगाव शहराच्या जनतेच्या जीविताला धोका झालेला आहे या आयुक्त साहेबांमुळे.
दरवर्षी निषेध, दरवर्षी निषेध.
या आयुक्तांची तात्काळ शासनाने उचल मागणी केली पाहिजे, कारण मालेगाव शहराची कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते. 20 दिवस आत्मदहनासारखा गंभीर इशारा दिल्यानंतर देखील जर प्रशासन आंदोलनकर्त्यांशी चर्चा करत नसेल तर याचा अर्थ हे राजकीय दबावात काम करतात, यांना जनतेशी काही घेणं नाही, यांना फक्त स्वतःचा मलिदा आणि टक्केवारीसाठी काम करणारा हा अधिकारी आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
हा पहा.
कारण की यांची पार्श्वभूमी तशी आहे, यांच्यावर भ्रष्टाचाराचे संगीन आरोप आहे. आणि असं असताना जर अधिकारी अशा पद्धतीने आंदोलनकर्त्यांना जर ट्रीट करत असेल तर ते अतिशय गंभीर आहे. शासनाच्या एकूण व्यवस्थेवर हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. ही लोकशाही एका हुकुमशाही आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. जर 18 तारखेला जर निवेदन दिलं गेलं होतं, पोलीस प्रशासन जर काल परवापासून जर आंदोलनकर्त्यांची चर्चा करत होती तर मग आयुक्त कुठे गेले होते? आयुक्तांनी यावर लेखी आश्वासन का दिलं नाही, का चर्चा केली नाही? आणि दुसरी गोष्ट, जर आंदोलन सुरू झालं होतं तर आंदोलन स्थळापर्यंत येऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्याचं औदार्य आयुक्त का दाखवू शकले नाही, हा पण या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाच्या जीविताला आता जो धोका झाला होता त्यात जर त्यांचे प्राण गेले असते तर त्याची जबाबदारी कोणाची होती? या सर्व मुद्द्यांवर गेल्या अनेक वर्षापासून रामदास काका आंदोलन करत आहे. 2018 पासून 80 कोटी रुपयाचा ATP जो फिल्टर मोसम नदीमध्ये रक्तमिश्रित पाणी जाऊ नये याच्यासाठी प्रकल्प मंजूर झाला, तो पूर्ण का झाला नाही? इस्लामाबादकडे जाणाऱ्या पाईपलाईनचं भूमिपूजन हो, ते काम का चालू झालं नाही? 5% पाणीपट्टी वाढीचा प्रस्ताव एक वर्षापासून शासन दरबारी गेलेला आहे, तो का मंजूर झाला नाही? याच्यासाठी त्यांनी वारंवार उत्तरं देणं अपेक्षित होतं, तशा बैठका लावणं अपेक्षित होतं, तसं केलं नाही. कारण हे आयुक्त अतिशय मुगुरीत काम करतात आहे, जनतेच्या हितासाठी नाही. जनतेच्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, आंदोलनकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत, इथे काही कोणाच्या घरची ही मागणी नाही, ही जनतेची मागणी आहे. आणि जनतेच्या मागण्यांवर जर त्यांना उत्तर द्यायला वेळ नसेल तर मला वाटतं मालेगाव महानगरपालिका आयुक्त पदावर यांना एक मिनिट सुद्धा राहण्याचा नैतिक अधिकार नाही. शासनाने यांना तात्काळ परत बोलवावं. आणि आमची विनंती आपणाला आहे, आपण शासनाचे प्रतिनिधी आहात, आपण माननीय शासनाचे प्रतिनिधी म्हणून शासनाला एक तात्काळ अहवाल पाठवा की सन्माननीय आयुक्तांमुळे मालेगाव शहराची कायदा सुव्यवस्था, नागरिकांचं आरोग्य आणि शहराची एकूण इन्फ्रास्ट्रक्चर धोक्यात आलेलं आहे. महापालिकेचा कारभार हा एकदम बेशिस्त पद्धतीने चालू आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाने आदेशित केल्याप्रमाणे जर एखादं निवेदन दिलं गेलं, एखादा आत्मदहनाचा इशारा दिला गेला तर त्याचं मनपरावर्तन करण्यासाठी शासनाने जबाबदारी दिलेली असते. ते न करता आयुक्तांनी त्यांच्या कर्तव्यात कसुरी केली म्हणून त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कारवाईचा प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी म्हणून महाराष्ट्र शासनाला पाठवावा अशी विनंती या ठिकाणून मी आपल्या सर्व मालेगावच्या आंदोलनकर्त्यांच्या वतीने आपणाला करतो. आम्हाला वाटतं या मागण्यांवर आयुक्त म्हणून निर्णय घ्यायला हे अकार्यक्षम आहे, हे निष्क्रिय आहे, यांना यावर निर्णय घेण्याची इच्छा नाही. त्यामुळे मालेगावचे हे प्रश्न या आयुक्तांच्या कार्यकाळात सुटवले जाऊ शकत नाही आणि त्यामुळे या आयुक्तांना तात्काळ मालेगावातून रवानगी करावे आणि या ठिकाणी भारतीय प्रशासकीय सेवेतला जबाबदार आणि जो कर्तव्यनिष्ठ असेल, कोणत्याही राजकीय दबावात बळी पडलेला नसेल, ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नसतील, लाचखोरीचे आरोप नसतील, अशा अधिकाऱ्याला या ठिकाणी नियुक्त करावं अशी आमची मागणी आहे.
IAS अधिकारी.
आणि आपण आमची मागणी शासनाकडे पाठवावी अशी विनंती आम्ही कलेक्टर म्हणून आपणाला करतो. आपण या मागणीला शासनाकडे योग्य प्रकारे मान्य करून घ्याल अशी आमची अपेक्षा.
असं न झाल्यास लोकशाही मार्गाने आम्ही जन आंदोलन छेडू.
दोन दोन दोन
उद्यापासून या आयुक्तांना आम्ही काम करू देणार नाही.
दोन मिनिटं थांबा थांबा. हे पाच ती पाणीपट्टीचा प्रश्न ना.
आम्ही आपल्याला निवेदन देतो, आपण आयुक्तांच्या विरोधात अहवाल पाठवावा अशी आमची विनंती आहे.
सर, काम मंजूर आहे. इस्लामाबादची पाईपलाईन अमृत योजनेमध्ये 3 कोटीची लाईन आहे.
20 दिवस साहेब आत्मदहनाचा इशारा देऊन 20 दिवस होतात आणि साधी बैठक घेऊ शकत नाही.
कैक वेळा त्या ठिकाणी गणपती उत्सवमध्ये रिपेअरच्या नावाने बिलं काढल्या जातात. पाईपलाईन लिकेज होत नाही तरी लिकेज दाखवतात. करोडो रुपये त्याच्यावर खर्च होतो.
नेमकं काय सांगणार, कोणत्या दबा, कोणत्या हुजरुरीत काम करतात?
मग ती लाईन का बदलत नाही? ती लाईन का बदलत नाही?
कवडीचं नियोजन नाही साहेब, पुन्हा मालेगाव धूळ खात आहे.
अरे इस्लामाबादमध्ये राहणारे लोक नाही आहेत का? हा,
20-20 दिवस आत्मदहनासारखा गंभीर इशारा देऊन.
अहो मालेगाव शहरातून हद्दपार झालेले आजार आज मालेगाव शहरात येत आहे. मालेगाव शहरातून हद्दपार झालेले आजार झोपडपट्टी एरियामध्ये लोक कसे जगतात?
बोर्ड दाखवा, बोर्ड, बोर्ड साहेब, साहेब ते भूमिपूजनाचा बोर्ड बघा. भूमिपूजन, हे भूमिपूजन केलेलं आहे, ते काम आहे,
भूमिपूजनच्या हस्ते भूमिपूजन केले. बघा, दाखवा तो बोर्ड, तो बोर्ड दाखवा.
ते भूमिपूजन केलेलं काम आहे.
हे बा, त्यांनी भूमिपूजन केलं. आता डबल रोल तर नाही ना? तुमचाच फोटो आहे ना साहेब, का डबल रोल आहे?
आता ते आले त्यांना सांगायला सांगा ना, का नाही करत हे असं?
नाही नाही, थांबा, तो विचार 2 मिनिटं थांबा.
नाही,
नाही नाही, हा आयुक्त चालणार नाही, विषय संपलेला आहे.
तुम्ही पूजन केलं ना, फक्त एवढंच विचारायचं आपणच केलं नाही. थांबा थांबा, साहेब काय विचारतात विचारू.
साहेब, मी काय म्हणतो, या आयुक्त उद्यापासून हे आयुक्त काम करणार नाही तर आम्हाला चालणारच
ते त्यांना अहवाल पाठवू द्या, शासनाला अहवाल पाठवू द्या.
ती पाईपलाईनची जबाबदारी तुम्ही घेता का?
नाही साहेब. त्यांच्याबरोबर नका बसव साहेब, आम्हाला काही ऐकून घ्या,
ऐकून घ्या, ऐकून घ्या,
सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना बोलवा,
ऐकून घ्या.
ऐका 2 मिनिटं काय म्हणतात साहेब ऐकून घ्या.
सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना बोलवा, कलेक्टर साहेबांना, आणि कलेक्टर साहेबांपुढे हे सगळे मुद्दे.
जिल्हाधिकारी साहेबांबरोबर मीटिंग करू आम्ही. हा,
कत्तलखाना, जिल्हा पशु संचालक.
नाही नाही, हे संकीर्णचं काम आहे, MTSचं, महापालिकेचं. लोकायुक्तांनी आदेश दिलेले आहे मालेगाव शहरातल्या.
मग ते आपण तो पण विषय घेऊ आणि पोलीस विभागाचा जो विषय जे आहे ना तो पण विषय घेऊ आणि आपण त्यांना सगळ्यांना बोलवू साहेबांच्या अध्यक्षस्थानी आणि त्यांचा अहवाल आहे ना आपण
हा, आणि कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक,
कत्तल ही कत्तलखान्यातच झाली पाहिजे. कत्तलला विरोध नाही, पण का कत्तलखाना नाही मालेगावात?
दादा ऐका,
कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक कधी घेतात ते?
बैठक होईल.
या 2-3 दिवसामध्ये लावू, 4-5 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही कळवतो, तुम्हाला सांगतो आणि सगळे आम्हाला पेपर द्या,
हो साहेब, हो साहेब, तुमच्यावर विश्वास.
साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत हा सगळ्या विषयावर ते
मग सगळा विषय मार्गी लावू.
मालेगावच्या जनतेला मान्य असेल तर माझं काही
मालेगाव योग्य आहे. कलेक्टर यांच्यावर
नाही. ऐका ना,
एक मिनिट, एक
महापालिका
अहो लोक माझ्या बरोबर आले, त्या लोकांना बी विचारू द्या ना.
मिनिट, एक मिनिट. साहेब, साहेब, आमचे 2024 मध्ये आमचे 10 आंदोलन झाले.
तुझ्या सगळे मुद्दे माझ्या लक्षात आले.
त्याच्यात आम्हाला हे लोक काय म्हणतात, तुम्ही शोभाजीला बसता का आंदोलनला, उपोषणला?
लोक आम्हाला नाव पेपरवाले येड्यामध्ये काढता आम्हाला.
आमचे खिल्ली उडवतात, ते मीडियावाले वेड्यामध्ये काढतात.
बरं, पेपरवाल्यांनी कौतुक बी केलं ना, यांनी शुभारंभ केल्यावर कौतुक बी केलं
तुमचं काहीच होत नाही का?
साहेब, हे जे मुद्दे आहेत ना, याच्यातला एक तरी मुद्दा आमच्या व्यक्तिगत हिताचा दाखवावा.
यांचं, चला विकास कामाचा शुभारंभ.
ऐका, त्या दिवशी बैठक होईल ना, त्या दिवशी बैठकी दिवशी,
नाही, कलेक्टर साहेब उत्तर पूछेंगे.
त्या दिवशी बैठक होईल ना, त्या दिवशी संबंधित अधिकारी बोलू, तुम्हालाही बोलवतो, त्या दिवशी विषय आपण.
तुमचं पण
येस, कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीत बैठक घ्या. यांची निग्लिजन्सी काय, यांची निष्क्रियता काय, हे आम्हाला जिल्ह्यापुढे मांडू तर द्या, म्हणजे ते लक्षात तरी. लोकशाहीचा अपमान केला, इतका मुजोर अधिकारी आम्हाला मालेगाव शहरात नको, एवढीच विनंती आहे शासनाला.
IAS अधिकारी द्या आम्हाला, हे पण अहवालात नमूद करा.
हे घेतलं, पाणी घेतलं.
साहेबांशी बोलू.
20 दिवस ज्यांनी आंदोलनाच्या नोटिसीची दखल घेतली नाही त्या आयुक्तांशी बोलून काय उपयोग आहे?